राजेंद्र राऊत यांनी अशी शंका व्यक्त केली आहे की महाराष्ट्राचं मणिपूर होईल. कसं या सगळ्या वक्तव्याकडे पाहताय?
महाराष्ट्रामध्ये अनेक काळापासून थोर मोठ्या विचारवंतांची परंपरा राहिलेला हा महाराष्ट्र आहे, विचारवंतांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी ही नांदत राहणार आहे आणि राहिलेली आहे. आणि या महाराष्ट्राने विचाराचा वारसा सगळ्या देशाला दिलेला आहे. त्यामुळे खरं तर ज्या ज्या राज्यकर्त्यांनी अशा प्रकारचे स्टेटमेंट दिलेले आहेत ते स्टेटमेंट देत असताना सार्वजनिक ठिकाणी आपण देत आहोत आणि त्यामुळे इथलं वातावरण गढूळ होणार नाही याची खरं तर काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला जर असं जर वाटत असेल तर तुम्ही गृह खात्याला सांगा, तुम्ही CIDला सांगा, पोलीस यंत्रणेला सांगा. सार्वजनिक ठिकाणावरून अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं हे इमॅच्युरिटीचं लक्षण आहे असं मला वाटते. आणि तुम्हाला मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणून या ठिकाणी वचन देतो की महाराष्ट्रामध्ये असं अजिबात होणार नाही. महाराष्ट्रामध्ये सुरक्षा यंत्रणा बळकट आहे, महाराष्ट्रातील गुप्तचर यंत्रणा बळकट आहे, महाराष्ट्रातलं गृह खातं सक्षम नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सांभाळतात. त्यामुळे महाराष्ट्राचा मणिपूर होईल हे म्हणणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की ते पण राज्यकर्ते होते, ते पण जाणते राजे होते. त्यांनी खरं तर सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीनं बोलणं हे चुकीचं आहे. त्यांनी गुप्तचर यंत्रणांना माहिती द्यावी, सार्वजनिक ठिकाणी त्यांनी त्या प्रकारचं स्टेटमेंट करू नये. आणि ज्यांनी हे बोललं आहे त्यांना देखील मला हे सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अजिबात बिघडणार नाही. महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचं काम या महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशा जातीपातीमधली भांडणं होणार नाहीत आणि जातीपातीमध्ये तेढ निर्माण करू नका, जातीपातीमध्ये सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करा. त्यासाठी सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी पण या प्रकारचे विधानं करू नयेत अशी माझी त्यांना नम्रपणाने विनंती आहे.
मणिपूरची नेमकी स्थिती काय आहे थोडंसं?
सध्या.
मणिपूरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने दोन्ही गटांमधली ही चर्चा चालू आहे. शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून ही चर्चा चालू असताना अँटी नॅशनल एलिमेंटला असं वाटतं की ही चर्चा होऊ नये, या जाती एकत्र येऊ नयेत, एका ठिकाणी येऊन त्यांच्यात संवाद होऊ नये, त्यांच्यामध्ये संवाद आणि समन्वय होऊ नये. आम्ही त्या प्रगतीच्या दिशेने पुढे चाललेलो आहोत. ज्या जातींमधला जो तेढ आहे तो दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्रीजी, आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या माध्यमातून व त्या ठिकाणचे मुख्यमंत्री CM जे बिरेन सिंगजी आहेत यांच्या माध्यमातून हा प्रयत्न चालू आहे. पण अनेक ड्रग ट्रॅफिकिंगमधले माफिया आहेत, अँटी नॅशनल एलिमेंट्स आहेत, अनेक वेगवेगळ्या देशविघातक शक्ती आहेत, ज्या बांगलादेश, म्यानमार आणि चीन देशातून येऊन तिथून ऑपरेट करतायत, त्यांना असं वाटतं या जाती जातीमध्ये भांडणं निर्माण व्हावेत, त्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावं आणि देश तोडण्याची भाषा करण्याच्या या लोकांना आम्ही आमच्या कृतीतून, सौहार्दपूर्ण चर्चेतून येत्या 6 महिन्यामध्ये मणिपूरचं नियोजन आम्ही चर्चेच्या माध्यमातून करत आहोत आणि मणिपूरमध्ये लवकरच शांतता प्रस्थापित होईल आणि मणिपूरचा विकास, त्या ठिकाणी असलेल्या युवकांचा जो काही प्रश्न, या सगळ्या समस्या आम्ही पूर्णपणे दूर करण्यासाठी केंद्र सरकार आणि मणिपूरचं सरकार मिळून एकत्रितपणाने आणि समन्वयाने प्रयत्न करीत आहे.